विरेगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भव्य कीर्तनाचे आयोजन देखील करण्यात आले. वसमत तालुक्यातील विरेगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. या गावचे प्रथम नागरिक माऊली ज्ञानेश्वर काळे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे विविध कार्यक्रम घेत असतात. याही वर्षी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भव्य कीर्तनाचे आयोजनही करण्यात आले. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील यांचं भव्य कीर्तन देखील ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला वसमत मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मण नवघरे यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालाजीराव ढोरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शिवमंदिरांचा जीर्णोद्धार केला, त्या राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती त्रिशताब्दी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी विरेगाव नगरीमध्ये कीर्तनाचे आयोजन केलेलं आहे. तरी जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि कीर्तनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत करतो.
मी श्री क्षेत्र विरेगाव नगरीमध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं दैदिप्यमान असं कीर्तन महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या विरेगाव नगरीचे प्रथम नागरिक सन्मान्य श्री माऊलीभाऊ काळे यांचा वाढदिवस आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचं निमित्त साधून अत्यंत सुंदर असा गौरवशाली योग या ठिकाणी विरेगाव नगरीमध्ये निर्माण करण्यात आलेला आहे. या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार परमपूजनीय परमादरणीय पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनाचा कार्यक्रम विरेगाव नगरीमध्ये सुरू झालेला आहे आणि सुंदर असं हे नयनरम्य नियोजन आमच्या विरेगाव नगरीचे कर्तव्यदक्ष सरपंच सन्मान्य श्री माऊलीभाऊ काळे यांच्या अथक प्रयत्नातून. खरं तर आत्ताच महाराजांनी उल्लेख केला की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा स्वतःचा वाढदिवसाचं निमित्त हे बाजूला सारून एक ज्यांनी अलौकिक आपल्या जीवनामध्ये असं महत् कार्य केलेलं आहे, जगाच्या उद्धारासाठीच त्यांनी स्वतःचं जीवन झिजवलेलं आहे, अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा कीर्तन परंपरेतील अत्यंत सुंदर योग त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्याबद्दल मी पूर्ण सुरुवातीला प्रथमतः या विरेगाव नगरीचे सरपंच सन्माननीय माऊली भाऊ यांचं कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. वरचे दिवसेदिवस अशाच पद्धतीचे सुयोग त्यांनी विरेगाव ग्रामस्थांच्या आपल्या सेवेची संधी म्हणून या ठिकाणी निर्माण करावेत, आणावेत, अशा पद्धतीची पुनश्च एकदा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं आयुरारोग्य, सुखसंपदा ह्या पद्धतीचे भरभराटीचं जीवन या ठिकाणी त्यांचं निर्माण हो अशा पद्धतीची पुनश्च एकदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या चरणी प्रार्थना करून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.